नमस्कार श्रोते हो, मी दीक्षा दिनेश आज तुमच्यासमोर सादर करत आहे दिवाकरांच्या नाट्यछटांपैकी सर्वात श्रेष्ठ मानली जाणारी, एकाच वेळी विलक्षण पटणारी आणि सामान्यांना भुलवणारी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही समजणारी अशी ही नाट्यछटा. दिवाकरांच्या या नाट्यछटेमध्ये महिन्याभराची चिंगी आणि तिच्या लग्नाचे मनोराज्य रचणारी आई या नाट्यछटेमध्ये पाहायला मिळेल. या नाट्यछटेचे शीर्षक आहे चिंगी महिन्याची झाली नाही तोवर.
कौसल्येच्या रामा बाई, कौसल्येच्या रामा, अंजनीच्या हनुमाना बाई, अंजनीच्या हनुमाना. किती नाजूक आहे माझं बाळ, अगदी गोरं गोरं पान, कोणाची नजर ना लागो माझ्या लेकीला. माझी ग गुणाची पोरती. अगं हो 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 पोरी, तुला सुद्धा दागिने करायचे. आता आमच्या चिंगीला पाटल्या करायच्यात, सरी करायच्यात आणि झालंच तर वाळे साखळ्या सुद्धा करायच्यात. हो हो, मग आमची चिंगी नवा नवा परकर घालेल, नवा नवा पोलका घालेल आणि कशी ठुमकत मुरडत नाजूक साजूक माझी पोरगी शाळेला जाईल. आणि हो, माझी लेक मोठी मोठी पुस्तकं वाचील, माझी लेक ऑफिसर बनेल. पण हो ग चिंगे, तुला नवरा कसा हवा? गोरा हवा की काळा हवा? काळा? नको ग बाई, माझ्या या गोड गोड पोरीला काळा नवरा शोभेल का ग? काळा नवरा कशाला, अगदी नक्षत्रासारखा चित्रात देखणा असतो तसा माझ्या पोरीला राजकुमार भेटेल, राजकुमार. हो, बँड बाजा, ढोल ताशे, घोडे गाडी सगळं काही मिळेल माझ्या लेकीला. आणि हो, झालंच तर आता आमच्या पोरीला मोठ्या शाळेत सुद्धा घालायचंय. पण हा, शिकता शिकता लगीन कधी करशील ग पोरी? असं शिकण्याचं राहू दे बाजूला, आधी लग्नाचंच बघूया बरं का. हा, पण लग्न झाल्यावर सासरला जर भांडशील तर गाठ माझ्याशी आहे म्हटलं. साऱ्यांना कसं आपल्या मायेच्या धाग्यात बांधून ठेवायचं. काळा मणी एकदा का गळ्यात पडला की आपलं सारं सुख दुःख आपल्या सासरच्यांमध्ये. सासरची जसं सांगतील तसंच वागायचं बरं का. आणि हो, काय ग चिंगे, अशी घुसपरून का बघून राहिलीस? का झालं माझ्या पोरीचं? नाही ग बाई, माझ्या लेकीला चांगल्या घरात द्यायचंय. माझी नक्षत्रासारखी पोर कुण्या गरीबाच्या घरी, रस्त्यावरच्या घरी नाही ग बाई मी देणार. गाडी घोडे बंगला सगळं काही मिळेल. चांगला हजार रुपये हुंडा देईन म्हटलं, हजार रुपये. हा, कशा कशाची कमी भासणार नाही माझ्या लेकीला. बरं बरं, पुरे झाल्या लग्नाच्या गोष्टी. इतक्यात नको आपल्याला लग्न विघ्न. कशी ढुसकन अंगावर येऊ लागली बघा. अगं ना ग ना ना, माझी गुणाची ग पोरगी, ना ना ना, हो ग पोरगी, हो हो, ना ना ना. हम्म, कौसल्येच्या रामाबाई, कौसल्येच्या रामा.